नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरात रोज अगरबत्ती लावता का? देवपूजा करताना, संध्याकाळच्या वेळी किंवा नुसताच सुगंधासाठी? जर तुम्ही रोज अगरबत्ती लावत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ज्या सुगंधी धुराला तुम्ही पूजनीय आणि पवित्र मानता, तोच धूर तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी एक अदृश्य विषारी वायू ठरू शकतो. कल्पना करा, तुम्ही मंदिरात अगरबत्ती लावली किंवा घरात सुगंधासाठी, आणि त्यातून जो धूर येतोय तो तुमच्या फुफ्फुसांमध्ये हळूहळू विषारी कण साठवतोय. नुकत्याच झालेल्या संशोधनानुसार हा धूर केवळ तुम्हालाच नाही, तर तुमच्या घरातील लहान मुलांना, वृद्धांना आणि गर्भवती महिलांनाही गंभीर आजारांच्या खाईत लोटत आहे. अगरबत्तीचा धूर म्हणजे तुमच्या घरात पसरलेला अदृश्य सिगारेटचा धूरच. तुम्ही ऐकून थक्क व्हाल, पण ब्रिटिश मेडिकल जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका धक्कादायक अहवालानुसार अगरबत्त्यांमधून निघणारा धूर हा रस्त्यावरील वाहनांच्या धुराइतकाच आणि सिगारेटच्या धुराइतकाच घातक असतो. विचार करा, आपण स्वतःहून आपल्या घरामध्ये आपल्या श्वासात हे विषारी घटक ओढून घेत आहोत. ज्यांना आधीपासूनच हृदयविकार किंवा फुफ्फुसाचे आजार आहेत, त्यांच्यासाठी तर अगरबत्तीचा धूर म्हणजे मृत्यूच्या दारापर्यंत पोहोचवणारा मार्ग आहे, कारण यामुळे त्यांचे आजार आणखी बळावतात आणि जीवघेणे ठरतात. तुमच्या कुटुंबावर नक्की काय परिणाम होतोय? अगरबत्तीच्या धुरामध्ये असलेले विषारी घटक तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आरोग्यावर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करतात. लहान मुलांसाठी धोका. लहान मुलांचे फुफ्फुस अजून विकसित होत असतात. अशावेळी अगरबत्तीच्या धुरामुळे त्यांना सातत्याने खोकला, दमा आणि श्वसनाचे आजार होऊ शकतात. त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि ते वारंवार आजारी पडतात. गर्भवती महिला आणि गर्भावर परिणाम. गर्भवती महिलांनी जर या धुराच्या संपर्कात जास्त काळ राहिल्यास गर्भाच्या वाढीवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. काही प्रकरणांमध्ये यामुळे जन्माला येणाऱ्या बाळाला श्वसनाचे आजार किंवा इतर आरोग्य समस्या उद्भवण्याची शक्यता असते. वृद्धांसाठी गंभीर धोका. वृद्धांची रोगप्रतिकार शक्ती कमी झालेली असते. अगरबत्तीचा धूर त्यांच्यासाठी तीव्र श्वसन संक्रमण, ब्रोन्कायटिस आणि हृदयासंबंधीच्या समस्या वाढवतो, ज्यामुळे त्यांचे जीवन धोक्यात येऊ शकते. सर्वांसाठी कर्करोगाचा धोका. अगरबत्त्यांच्या धुरामध्ये बेन्झीन, बेन्झीन, ब्युटाडीन, बुटाडीन आणि बेन्झोपायरीन, बेन्झोपायरीन यांसारखी धोकादायक रसायने असतात. ही सर्व रसायने कर्करोगास कारणीभूत ठरू शकतात. डॉक्टर पाटील यांच्या मते एका अगरबत्तीतील रसायने एका सिगारेट इतकाच कर्करोगाचा धोका वाढवतात. याचा अर्थ जर तुम्ही दिवसातून चार अगरबत्त्या लावत असाल तर तुम्ही चार सिगारेट ओढल्यासारखाच धोका पत्करत आहात. मंदिरांमध्ये किंवा जास्त काळ अगरबत्त्यांच्या संपर्कात काम करणाऱ्या लोकांमध्ये बेंझिनचे प्रमाण सामान्य लोकांपेक्षा चौपट जास्त आढळले आहे. यामुळे त्यांच्या डीएनएला गंभीर नुकसान पोहोचते आणि शरीराची नैसर्गिक दुरुस्ती क्षमता कमी होते, ज्यामुळे ते कर्करोग आणि इतर गंभीर आजारांसाठी अधिक संवेदनशील बनतात. मग आता काय करायचं? अगरबत्ती लावणे पूर्णपणे बंद करायचे का? नाही. आपल्याला अगरबत्ती लावणे पूर्णपणे बंद करण्याची गरज नाही, पण काही सोपे उपाय करून आपण ही आरोग्य धोक्याची पातळी लक्षणीयरित्या कमी करू शकतो. आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी हे उपाय जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. हवेशीर जागा निवडा. अगरबत्त्या नेहमी हवेशीर ठिकाणी लावा. शक्य असल्यास खिडक्या उघड्या ठेवा किंवा एक्झॉस्ट फॅन सुरू करा, जेणेकरून धूर घरात साचून राहणार नाही आणि बाहेर जाईल.
वापर कमी करा. सतत अगरबत्त्या पेटवून ठेवू नका. आवश्यकतेनुसार कमी वेळेसाठी आणि कमी अगरबत्त्या लावा. नैसर्गिक आणि चांगल्या दर्जाच्या अगरबत्त्या. बाजारात नैसर्गिक सुगंध आणि कमी हानिकारक घटक असलेल्या अगरबत्त्या मिळतात. त्यांच्या पॅकेजिंगवर नैसर्गिक घटक किंवा कमी धूर असे लिहिले असते, त्या वापरण्याचा प्रयत्न करा. पर्यायी सुगंधाचा वापर. घराला सुगंधित ठेवण्यासाठी एअर फ्रेशनर किंवा नैसर्गिक तेलाचे डिफ्युजर वापरू शकता. ताजी फुले, लिंबूवर्गीय फळांचे काप किंवा सुगंधी मेणबत्त्या, नैसर्गिक मेणापासून बनवलेल्या, यांचा वापर करूनही घर सुगंधित ठेवता येते. मित्रांनो, आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घेणे आपल्या हातात आहे. त्यामुळे पुढच्या वेळी अगरबत्ती लावताना या सर्व गोष्टी नक्की लक्षात ठेवा. तुम्ही अगरबत्तीच्या धुराच्या दुष्परिणामांबद्दल याआधी विचार केला होता का? तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वाच्या माहितीची जाणीव होईल.